मर जाना कबूल है लेकिन उनके साथ जाना नहीं, असं विधान बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांनी तब्बल एका वर्षापूर्वी भाजप संदर्भात केलं होतं. त्याच नितीश कुमारांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा भाजपसोबत संसार थाटलाय. बिहारमध्ये nitish kumar यांचा जेडीयू हा तिसरा क्रमांकाचा पक्ष आहे. नितीश यांच्या पक्षाच्या केवळ त्रेचाळीस जागा आहेत, तर भाजपकडे चौऱ्याहत्तर आणि आरजेडीकडे पंच्याहत्तर जागा आहेत. सध्या राजकीय सौदेबाजीत पक्के असलेले nitish kumar आपल्या पदरात मुख्यमंत्रीपद पाडून घेत आहेत. राजकीय सौदेबाजी करून nitish kumar तब्बल सतरा वर्ष बिहारचे विद्यमान मुख्यमंत्री राहिले. नव्यांदा मुख्यमंत्रीपदाची माळ आपल्या गळ्यात घालणारे nitish kumar यांनी आतापर्यंत मुख्यमंत्री पदासाठी कसा डाव साधलाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय letsupp marathi. बहात्तर वर्षीय nitish kumar हे ओबीसीतील कुर्मी समाजाचे नेते. त्यांनी बिहारच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. नितीश हे इंजिनियर बाबू म्हणूनही ओळखले जातात. बिहारच्या विद्युत महामंडळात ते नोकरीला होते, परंतु देशात समाजवादी विचाराचे जयप्रकाश नारायण उर्फ जे पी हे सामाजिक परिस्थितीविरोधात लढत होते. अशातच nitish kumar त्यांच्या संपर्कात आले. तिथूनच nitish kumar यांचा राजकीय उदय झाला. जे पी यांच्या संपूर्ण क्रांती आंदोलनाच्या मुशीतून nitish kumar हे तयार झाले आहेत. nitish kumar पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बिहार विधानसभेचे सदस्य झाल्यानंतर ते युवा लोकदलाचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ते लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर ते केंद्रात कृषी राज्यमंत्री झाले. त्यानंतर जनता दलात फूट पडल्यानंतर नितीश यांनी जॉर्ज फर्नांडिस यांच्यासोबत समता पार्टीची स्थापना केली. त्यानंतर पुन्हा nitish kumar हे दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले आणि अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळात रेल्वे मंत्री झाले. लोकसभेच्या कारकिर्दीनंतर नितीश दोन हजार साली पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले. त्यानंतरच्या निवडणुकीत nitish kumar यांच्या पक्षानं मोठा विजय मिळवत दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. दोन हजार दहा साली nitish kumar यांच्या पक्षाला बहुमत मिळालं नाही, मात्र राजकीय सौदेबाजीतून ते भाजपच्या पाठिंब्यावर पुन्हा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. दोन हजार तेरा पासून ते आतापर्यंत सलग चार वेळा nitish kumar यांनी पलटी मारली. त्यांनी कधी भाजप तर कधी आरजेडी यांच्याबरोबर राजकीय संसार थाटला. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी आर एस एसचा मुद्दा पुढे करत भाजपशी फारकत घेतली. त्यानंतर त्यांनी जितन मांझी यांच्याकडे मुख्यमंत्रीपद दिलं, मात्र काही महिन्यातच पुन्हा ते चौथ्यांदा मुख्यमंत्री बनले. महागठबंधन आघाडीची स्थापना करून त्यांनी बिहार विधानसभेत घवघवीत यश मिळवलं. या निवडणुकीत त्यांनी राज्यातील विविध पक्षांचा समावेश करून घेतला. या आघाडीनं एकशे अठ्याहत्तर जागांवर विजय मिळवत पुन्हा nitish kumar मुख्यमंत्री बनले. त्यानंतर दोन वर्षांनीच पुन्हा नितीश कुमारांनी पलटी मारली. लालू प्रसाद आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात सीबीआयने भ्रष्टाचाराचे गुन्हे नोंदवले. त्यावेळी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांनी पदाचा राजीनामा दिला. याच मुद्द्यावरून nitish kumar यांनी भाजपशी युती करून ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. दोन हजार वीस मध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुकाही भाजप आणि संयुक्त जनता दल सोबतच लढली, पण भाजपने संयुक्त जनता दलाच्या उमेदवारांविरोधात बंडखोर उमेदवार उभे करत आपल्या जागा कमी केल्याचा आरोप nitish kumar यांनी केला. तिथूनच भाजपसोबतच्या कुरबुरी त्यांच्या सुरू झाल्या.
आणि दोन हजार एकवीस मधील मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानं या कुरबुरीला हवा मिळाली. nitish kumar यांनी केंद्रात तीन मंत्रिपदांची मागणी केली होती, पण भाजपनं त्यांना एकच मंत्रिपद दिल्यानं काही दिवसातच त्यांनी भाजपसोबत वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता. nitish kumar यांनी ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रीय जनता दलासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर नितीश यांनी इंडिया आघाडीची स्थापना केली. पण आता पुन्हा एकदा nitish kumar यांनी इंडिया आघाडी व राष्ट्रीय जनता दलाची साथ सोडून भाजपसोबत जात नवव्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यामुळे आता आगामी निवडणुकीत बिहारच्या राजकारणात पुन्हा एकदा नितीश कुमारच राजकीय सौदेबाजी करत किंग ठरणार असल्याचं बोललं जात आहे. आमचे असेच नवनवीन राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा लेट्सअप मराठीला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.